सकल जैन समाजाच्या वतीने सोमवारी शांततामय पण भव्य असा मूक मोर्चा काढण्यात आला. एचएनडी हवीच, घेऊनच राहू एचएनडी या घोषणांनी संपूर्ण शहराचा परिसर अगदी दुमदुमून गेला. समाजातील हजारो नागरिकांनी या मोर्चात सहभागी होत आपल्या मागण्यांचे समर्थन व्यक्त केले. हा मोर्चा राजा बाजार जैन मंदिर येथून सुरू होऊन संस्थान गणपती, शहागंज, चेलीपुरा मार्गे जात विभागीय आयुक्त कार्यालय येथे संपन्न झाला. संपूर्ण मोर्चा दरम्यान सर्व जैन समाजाचे लोक मौन धारण करून शांततेत सहभागी झाले होते. मोर्चात सहभागी झालेल्या महिला, पुरुष आणि तरुणांनी पांढरे वस्त्र परिधान केले होते आणि हातावर काळ्या फिती बांधून त्यांनी आपला निषेध नोंदवला. समाजाच्या एकतेचे आणि संयमाचे हे दर्शन सर्वत्र पाहायला मिळाले. सकल जैन समाजाच्या प्रतिनिधींनी सांगितले की हा मोर्चा कोणत्याही व्यक्ती वा संस्थेविरोधात नसून एचएनडी संदर्भातील त्यांच्या मागण्या शासनापर्यंत शांततेत पोहोचविण्यासाठी आयोजित करण्यात आलाय. त्यांनी शासनाने लवकरच या मागण्यांवर सकारात्मक निर्णय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
आता एम बी ए होऊन तो डिजिटल मार्केटिंग मार्केटिंग करतो आहे आणि आम्हाला ते हॉस्टेल राहिलंच पाहिजे ही आमची माग आहे. आम्ही गुप्तनंदी गुरुदेवांसमोर बरोबर आहे. आम्ही मूक मोर्चा जो काढलेला, आम्हाला हा आमचा हे डील रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नमस्ते गुरुदेव.
विजुअल तुम्ही बोला, आपका मुद्दा.
आमचा जे मुद्दा आहे ते नाईन्टीन फिफ्टी एटमध्ये, उन्नीसशे अठ्ठावन्नमध्ये आमचं हे हॉस्टेल चा- निर्माण झालं आणि सुरुवात झाली आमच्या हॉस्टेलची. तिकडे भव्य असं महावीर भगवानचा जिनालय आहे आणि या जिनालयामार्फत सगळ्या मुलांना एक चांगली शिकवण भेटलेली आहे आणि या हॉस्टेलमध्ये आम्हाला खूप चांगली शिकवण भेटलेली आहे. तुम्ही बघू शकतात का इकडे दहा हजार पेक्षा जास्त स- आमचे विद्यार्थी इकडून शिकून गेलेले आहे. आमच्या सोबत आमचे माजी छात्र आहे, संभाजीनगर मधलेच हे माजी छात्र आहे. तिकडून शिकून इकडे खूप चांगले व्यवसाय करताय, खूप मोठ्या मोठ्या पदावरती आहे आणि ह्या हॉस्टेलमुळे आम्हाला खूप चांगलं शिकवण भेटलेलं आहे. तर आमची मांग एवढीच आहे की हे सेल डीड रद्द झाली पाहिजे आणि जे आमचं जे जिनालय आहे ते अबाधित राहिलं पाहिजे आणि सुरक्षित राहिलं पाहिजे. जे मायनॉरिटी ऍक्टच्या अंडर पण आम्हाला गव्हर्नमेंटनी मुभा दिलेली आहे, तर हे आम्हाला व्यवस्थित अं, ग- जर आमचं हे सेल डीड रद्द झालं तर हे जैन समाजासाठी, मुलांसाठी खूप एक मोठी संधी भेटेल.